राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
लक्ष आपल्या मतदारसंघाकडे लागलेलं आहे.
मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी घरातून बाहेर पडावं आणि मतदान करावं. या निवडणुकीत एक उमेदवार म्हणून मी उभा आहे आणि मी केलेल्या विकास कामाच्या जोरावर या वेळेला पुन्हा एकदा आपल्याला भविष्यात काम करण्यासाठी निवडून द्यावं ही विनंती.
साहेब, राजकारणाच्या पलीकडे जाऊन अं, या मतदारसंघामध्ये आरोप प्रत्यारोप झाले, अं, मात्र या सगळ्या आरोपांना एक बापाची लेक म्हणून पूर्वाताईंनी ज्या पद्धतीने सांगता सभेत अं, भाषण केलं आणि ती ती मनापासून एक बापासाठी लढत होती, काय भावना होत्या त्यावेळेस?
म्हणजे <clears throat> हे मला खरं तर अनपेक्षित होतं, कारण तिने माझ्यासमोर कधी असं एवढं मोठं भाषण केलं नव्हतं. पहिल्यांदाच मी ऐकलं, परंतु नुसतं भाषणच नाही तर गेले चार पाच महिने ती रात्रंदिवस या निवडणुकीसाठी काम करते.
तर खरं तर आत्तापर्यंतच्या निवडणुका आणि या निवडणुकीत या निवडणुकीत थोडीशी कौटुंबिक किनार आपल्याला पाहायला मिळाली.
साहेब,